Guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज आज आहे ना, आज आपला डे अकरा आहे. तर आज मी डायरेक्ट दुकानावरतीच ब्लॉग करतोय, कारण आज सकाळी लवकर आलतो दुकान उघडण्यासाठी. तर आज आहे शिवजयंती. तर शिवजयंती म्हणजे आपला सण आहे एक प्रकारचा, नाही का, दिवाळीसारखा डायरेक्ट. तर आता सर्वजण ज्योत वगैरे घेऊन आलेत. मला पण शिवनेरीला जायचं होतं रात्री, पण काही जाता नाही आलं, थोडा आजारी होतो. मग आता आपल्याला संध्याकाळी आज मिरवणुकीला वगैरे जायचं आहे. तुम्हाला ब्लॉगमध्ये सर्व दाखवतो. आणि आता आहे ना, हे बघा, आता इथून ज्योत वगैरे जात आहे, तुम्हाला त्याच्या पण थोड्याफार क्लिप्स दाखवतो. आपल्या इकडे मिस्तर आलेला आहे. ओ ओके तर रे, हो नाही, हो वो भी आ रहा है दुसरा. तर इकडे बघा, इकडे सगळ्या शिवजयंतीला अशा गाड्या गेलेल्या आहेत. सर्वजण आता सकाळ सकाळी ज्योत घेऊन सगळे गेलेले आहे. संध्याकाळी फुल धिंगाणा होणार आहे आता, मिरवणूक, डीजे वगैरे. तर आपण संध्याकाळ संध्याकाळी नक्कीच पाहू. तर काय तिकडे ब्रेड पण झालेले आहे, ते पॅकिंग करायचे आता, बाकीचे मागं पॅक केलेत. इकडे बाबू आला, आम्हाला व्हिडिओ बनवायचं नियोजन जरा, तर आता व्हिडिओ पण बनवायचे, तर पाहूयात. सकाळी शाळेच्या पोरांची इकडे रॅली निघाली होती. सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे गरजा करत होते. इकडे बघा, इकडे बाबू पण आहे. विवेक दादा उदावंत यांचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. ठिकाणी आपले कॉलेजचे शिंदे सर हे आम्हाला कॉलेजमध्ये खूप सारा सपोर्ट करतात. हे हे टोपी घातलेली सर, तर तुम्ही यांना पण पाहू शकता. सकाळ सकाळ किरण शेट गांजाच्या मॅटर मध्ये काय चाललंय?
एकावन्न लाखाचा.
पेढ्याला कस्टमर होतं, मी पण पेढा बांधलाय. आता विवेकने मी मिळून एक किलो पेढा बांधलाय. मला एडिटिंग करायची आजच्या व्हिडिओची. तर इकडे विवेक आपला पेढा बांधायला मदत करतोय. विवेक ओ बाबू पण मदत करतोय.
एक नंबर पेढे बरं का.
आयुष्य पण.
त्याच्यानंतर आपल्या इकडे बेकरीत मटेरियल लागत होतं, तेल डबा, साखर आणि पिठी साखर. तर यांना पण व्हिडिओ घ्यायचं होतं, मग ते पण.
आपण इकडे रील शूट करायला पण आलो होतो. आणि इकडे आपल्या मागं पाहू शकता तुम्ही, आपली छत्रपती शिवाजी महाराजांची इकडे आहे ना मूर्ती आहे. संध्याकाळी इकडे मोठ्या प्रमाणामध्ये आपले पाच वाजता मिरवणूक आहे. तर डीजे वगैरे विषय खोले. इकडे आम्ही झेंडा पण आणलेला आहे महाराजांचा, झेंडा खाली नाही ठेवत आहे.
पोरं फिरं काढून टाक मागचे, ब्लर कर पार पूर्ण ब्लर.
तर इकडे चाललेलं आहे. मी इकडे चालू, शर्ट वगैरे चेंज केला. म्हणलं कसं आता इथं मळतात कपडे, म्हणजे नाही का, शर्ट चेंज करून टाकला, परत संध्याकाळी घालताय. तर मळण्यापेक्षा म्हणलं हे बेस्ट आहे. ते आता आराध्याला क्लासला सोडायला इकडे चल. तर आराध्याला ट्युशनला सोडलंय. आता आपल्याला मिरवणुकीला जायचंय. इकडे ओम आलाय, बंटी आलाय. आपण आता मिरवणुकीला चाललोय. इकडे डीजे बीजे लावलेला आहे. चला पोरांनो, हे बघा इथे स्टार. जय श्री
जय श्रीराम.
जय श्री.
सर्व शिवभक्त.
आता आपली इकडे शिवजयंती झालेली आहे. आता इकडे महाराजांची आरती आहे इकडं. तर इथं खाली चौकामध्ये सर्वजण खाली पण आलेले आहेत, तर पाहूयात.
तर गाईज आपली यावर्षी शिवजयंती पण एकदम थाटात साजरी झालेली आहे. अजून पण काय फटाकड्याचा जोश काय थांबत नव्हता. एकदम फुल राळामध्ये फटाकडे वटाकडे चालले होते सगळे इकडं तिकडं. आणि इकडं आता आहे ना महाराजांची शेवटची आरती पण चाललेली होती. ही आरती चालू असताना इकडं फटाके वटाके म्हणजे फुल राडा करून टाकला होता. कचरा पण तुम्हाला दिसत असेल. आणि हा कचरा जो आहे तो उचलण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं कोणी त्याचा गैरसमज करू नये. तर आता तुम्ही पाहू शकता इकडं फुल राडा विषय.
काय आता घरी आलोय. आपली शिवजयंती पण झाली, आपली दिवाळी सारखी साजरी झाली. मग आता इकडं सगळं उतरून ठेवतो. तर मोटर मोटर आहे ना खाली बंद करायला जायची बोर, तर आता ती नाही दाखवीत, जाऊ द्या. Thank you so much for watching, good bye. तर काय आता जवळजवळ वाजले रात्रीचे स- बारा, साडे सव्वा बारा. तर आता पाणी भरतोय इकडं आम्ही, मम्मी आणि मी. तर पाणी भरून झाल्यावरती घरी जायचं आणि मग झोपायचं. एडिटिंग पण करायची अजून. दोन तीन पक्के वाजत असतात, त्यातले त्यात उद्या वाटाणा पण तोडायचं आहे. पाहू आता.